नमस्कार, मी अक्षता, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये.
आज आपण बनवणार आहोत अतिशय खास आणि टेस्टी पदार्थ, तो म्हणजे jigrie fry. 3 ते 4 चमचे मीठ टाकून याला व्यवस्थित चोळून घेत आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि मी यात आता गरम पाणी टाकणार आहे. जिगरीला कधी पण आपण गरम पाण्यानेच धुवावे, म्हणजे त्याचा वास आणि त्यातली जी काही घाण असेल ते व्यवस्थित साफ होते. ही प्रोसेस आपल्याला 4 ते 5 किंवा 6 ते 7 वेळेस ही करायची आहे, कारण याचा थोडा वास येतो. अद्रक कोथिंबीर लसूणची पेस्ट मी यात टाकत आहे. थोडंसं मीठ, अर्धा छोटा चमचा हळद, याला मी मिक्स करून घेत आहे. खूप झटपट ही रेसिपी तयार होते आणि खायला तर खूप टेस्टी लागते. थोडंसं तेल मी कढईमध्ये टाकलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. यात मी जिगरी टाकलेली आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून 5 मिनिटे वाफ काढून घ्यायचं आहे. 5 मिनिटे झालेली आहेत, मी झाकण काढलेलं आहे. आता मी एक साईडला तिकडे गरम पाणी करायला ठेवलेलं होतं, ते गरम पाणी मी या जिगरीमध्ये टाकणार आहे. तुमच्या माहितीस्तव जिगरीला वजडी देखील म्हणतात. याचे 2 नाव आहेत, जिगरी आणि वजडी. याला आपण शिजवून घेऊया. जिगरीला आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, जिगरी आपली शिजलेली आहे. मी चेक केलं होतं. मी सूप साईडला काढलेलं आहे, कारण मला सूप थोडं जास्त वाटलं म्हणून मी साईडला काढलं होतं. एका कढईमध्ये इथे मी तेल टाकत आहे. इथे मी 3 कांदे कापून घेतले होते आणि 2 टोमॅटो. कांदे आपण तेलात टाकून परतून घेऊयात. कांदे छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. हे बघा, कांदे आपले परतून झालेले आहेत. आता मी यात अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकत आहे. याला आपल्याला 1-2 मिनिटे परतून घ्यायचं आहे. आता मी यात टोमॅटो टाकलेला आहे. याला पण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे.
आता मी घरगुती काळा मसाला, लाल मिरची पावडर आणि मटन मसाला टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या ठेवणीतला कोणताही मसाला टाकू शकता. मिक्स करून घ्यायचा आहे. 3-4 मिनिटे परतून घ्यायचं आहे याला आपण. 3-4 मिनिटे झालेली होती. आता मी यात जी जिगरी शिजवून घेतली होती ती यात टाकत आहे. मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार आता मी यात मीठ टाकत आहे. मिक्स करून घेऊयात. याला झाकण ठेवून मी 5 ते 10 मिनिटे स्लो फ्लेमवर शिजवून घेणार आहे. हे बघा, 10 मिनिटे झालेली आहेत आणि आपली jigrie fry मस्तपैकी बनवून तयार आहे. खूप छान लागते ही चवीला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. मी ज्यावेळेस पहिल्यांदा ही रेसिपी बनवली होती ना, त्यावेळेस माझ्या घरच्यांना ही रेसिपी खूप आवडली होती. तसेच तुम्हीही एकदा ट्राय करा, तुमच्याही घरच्यांना ही रेसिपी नक्की आवडेल. कारण आपण मटन चिकन वगैरे खात असतो, पण असं काहीतरी न्यू ट्राय केलं तर ते तोंडाला पण चव देऊन जातं आपल्या. हे बघा, आपली jigrie fry तयार आहे. यावरून मी कोथिंबीर टाकत आहे. कशी वाटली जिगरी फ्रायची रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट अँड महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. हे बघा, किती मस्त आपली jigrie fry बनवून तयार आहे. खरंच खूप छान लागते ही चवीला. तुम्ही एकदा नक्की नक्की ट्राय करा. यानंतर माझा दुसरा व्हिडिओ असणार आहे जिगरी मसालाचा, तो पण तुम्ही नक्की पहा. ती पण रेसिपी खूप छान आहे. दोन्ही पण रेसिपी अगदी अतिशय उत्तम आहेत. हे बघा, यावरती मी कोथिंबीर ॲड केलेली आहे, जेणेकरून आपली टेस्ट वाढते जिगरी फ्रायची आणि दिसायलाही खूप छान दिसत आहे. तुम्ही पाहू शकता. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Akshata's Recipeला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण. Thank you.